नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जय सध्याच्या झटपट आणि ताज्या घडामोडी, शेती संदर्भातील सर्वात मोठ्या बातम्या, बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी घेऊन आलो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. राज्यात जर बघितलं तर जय सध्या आता मोठी लगबग चालू आहे की फार्मर I D card बनवण्याची सध्या गरज आहे शेतकऱ्यांना. ज्यांचं फार्मर I D असेल त्यांना जय आता या ठिकाणी पी एम किसान योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे सोयाबीनचे बाजारभाव आपण बघणार आहोत. राज्यात जर बघितलं तर जे वरुडमध्ये जे जास्तीत जास्त चार हजार रुपये मार्केट या ठिकाणी सोयाबीनला पाहायला या ठिकाणी मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे सिल्लोडमध्ये तूर बाजारभाव बघूयात तर या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये तूर बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. तूरचे बाजारभाव जे स्थानिक व्यापाऱ्यांकडे सहा हजार पाचशे ते सात हजारच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघूयात कांदा बाजारभाव. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपये मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. दोन तीन हजार तीनशे पंधरा क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आतापर्यंत आपण कांदा, तूर आणि सोयाबीन बाजारभाव बघितले, आता कापूस बाजारभाव बघूयात. सध्या जर बघितलं तर जे सावनेरमध्ये कमीत कमी सहा हजार नऊशे तर जास्तीत जास्त जर बघितलं तर जे या ठिकाणी आपल्याला सात हजार रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.